नमस्कार. आज आपण एका अ, खूप मोठ्या सायबर हल्ल्याबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार. हो, ही जी बातमी आहे ती खरंच धक्कादायक आहे.
टी नावाचे एक डेटिंग ॲप आहे, ऐकलंय का तुम्ही? महिलांमध्ये खूप लोकप्रिय आहे म्हणे.
हो हो ऐकलंय. आणि आता बातमी अशी आहे की याच ॲपमधून प्रचंड डेटा चोरी झालाय.
अगदी. सायबर सुरक्षा अहवाल सांगतोय की जवळपास अकरा दशलक्ष महिला वापरकर्त्यांची अत्यंत खाजगी माहिती म्हणजे धोक्यात आली आहे.
अकरा दशलक्ष? खूप मोठा आकडा आहे हा. आणि गंमत म्हणजे किंवा गंभीर गोष्ट म्हणजे यात फक्त नावं नाही आहेत.
अच्छा, अजून काय काय आहे?
अरे, लोकांचे सेल्फीज आहेत, ओळखपत्रांचे स्कॅन म्हणजे आपला पासपोर्ट, लायसन्स वगैरे, आणि खाजगी चॅट लॉग्ससुद्धा.
चॅट लॉग्स पण? अरे देवा.
हो. आणि vpnMentor म्हणून एक सायबर सुरक्षा फर्म आहे, त्यांनी हे सगळं समोर आणले. ते म्हणतायत की यातले अनेक चॅट्स हे अम, काय म्हणतात त्याला, लैंगिकदृष्ट्या संवेदनशील होते म्हणे.
बापरे, म्हणजे अत्यंत खाजगी संभाषणं सुद्धा. पण हे हे सगळं बाहेर आलं कसं? काय चुकलं नक्की?
तर व्ही पी एन मेंटरने जे शोधलंय त्यानुसार ॲमेझॉन वेब सर्व्हिसेस म्हणजे ए डब्ल्यू एसवर एक क्लाउड सर्व्हर होता यांचा.
हो.
तो व्यवस्थित म्हणजे सुरक्षित केलेला नव्हता, चुकीच्या पद्धतीने कॉन्फिगर केला होता.
म्हणजे सोप्या भाषेत काय?
म्हणजे त्याला साधा पासवर्ड पण नव्हता, कोणतीही सुरक्षा नव्हती, त्यामुळे कुणीही कुणीही तो डेटा बघू शकत होता.
पासवर्डच नव्हता.
या.
इतक्या मोठ्या डेटाला, जवळपास दोनशे चौऱ्याहत्तर जीबी डेटा होता तो, आणि तो असा म्हणजे उघड्यावर पडला होता.
हो.
अकरा दशलक्ष लोकांचा इतका संवेदनशील डेटा असा असुरक्षित ठेवणं हे खरं तर डेटिंग प्लॅटफॉर्मच्या इतिहासातलं खूप मोठं, काय म्हणतात त्याला, उल्लंघन आहे सुरक्षेचं.
हां, खरंय.
आणि सगळ्यात मोठा विरोधाभास काय वाटतोय माहितीये?
काय?
हे जे टी ॲप आहे ना, ते स्वतःला महिलांसाठी सुरक्षित म्हणजे फिमेल फर्स्ट असं म्हणून घेत होतं.
हं. हो, ऐकलं होतं मी हे.
आणि त्याच सुरक्षेसाठी म्हणजे बनावट प्रोफाईल नको म्हणून त्यांनी हे सेल्फी आणि ओळखपत्रांचे व्हेरिफिकेशन ते कंपल्सरी केलं होतं.
अगदी बरोबर. हाच हाच तर मोठा घोळ आहे. म्हणजे जी गोष्ट सुरक्षेसाठी केली तीच आता या सगळ्या महिलांसाठी सगळ्यात मोठा धोका बनलीय.
म्हणजे सुरक्षेचं पाऊलच उलटं पडलंय.
हो, हे फक्त एक टेक्निकल एरर नाहीये, हा विश्वासाचा भंग आहे. विशेषतः महिला वापरकर्त्यांनी जो विश्वास ठेवला होता या प्लॅटफॉर्मवर, त्याचा.
हे खूपच खूपच चिंता वाढवणार आहे. अशा लीकचे परिणाम काय होऊ शकतात, म्हणजे काय धोके आहेत आता?
धोके तर खूप गंभीर आहेत. विचार करा, ही माहिती चुकीच्या हातात गेली तर ब्लॅकमेलिंग होऊ शकतं, ऑनलाईन छळवणूक होऊ शकते किंवा कुणाची सामाजिक प्रतिष्ठा खराब करायला याचा वापर होऊ शकतो.
हम्म. आणि सगळ्यात भीतीदायक म्हणजे तुम्ही म्हणालात तसं यात ओळखपत्रांचे स्कॅन पण आहेत.
हो. ह्याचा गैरवापर होऊ शकतो. आणि अजून एक काळजीची गोष्ट म्हणजे हे सगळं होऊनही टी ॲपच्या डेव्हलपर्सकडून अजून काही म्हणजे ठोस प्रतिक्रिया आलेली नाहीये.
काय सांगताय? आणि ॲप अजूनही चालू आहे, डाउनलोड करता येतंय?
हो, अजूनही ॲप स्टोअरवर आहे ते.
अरे देवा. सायबर वकील आहेत पूजा मेहता, त्या म्हणत होत्या की ही फक्त तांत्रिक चूक नाहीये, हा थेट महिलांच्या सुरक्षितेचा प्रश्न आहे.
त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. यातून काही खूप महत्त्वाचे प्रश्न उभे राहतात. पहिला म्हणजे असे जे ॲप्स विशिष्ट गटांना टार्गेट करतात, जसं इथे महिलांना, त्यांच्याकडे डेटा सिक्युरिटी किती गांभीर्याने पाहिली जाते.
हम्म, हा महत्वाचा मुद्दा आहे.
आणि दुसरा म्हणजे फेमटेक कंपन्या आहेत, म्हणजे ज्या महिलांच्या आरोग्यासाठी वगैरे टेक्नॉलॉजी बनवतात. त्यांनी सुरुवातीपासूनच सिक्युअर बाय डिझाईन हे तत्व वापरायला हवं.
सिक्युअर बाय डिझाईन म्हणजे काय नक्की?
म्हणजे कोणतंही ॲप किंवा सिस्टम बनवतानाच अगदी पहिल्या दिवसापासून सुरक्षेचा विचार करणं. प्रत्येक फीचरमध्ये, प्रत्येक कोडमध्ये सुरक्षा अंतर्भूत असली पाहिजे, नंतर वरवर पॅचवर्क करण्याऐवजी.
अच्छा, म्हणजे सुरक्षेचा विचार निर्मितीच्या वेळीच व्हायला हवा.
अगदी.
तर अ, या टी ॲपच्या प्रकरणामुळे एक गोष्ट अगदी स्पष्ट होतेय की मोठमोठे दावे करणाऱ्या कंपन्यांच्या प्लॅटफॉर्मवर सुद्धा आपला डेटा किती असुरक्षित असू शकतो.
बरोबर.
आणि विशेषतः जेव्हा महिलांसारख्या संवेदनशील गटांना सेवा देण्याचा दावा केला जातो, तेव्हा तर कंपन्यांची जबाबदारी खूपच वाढते.
नक्कीच. आणि या सगळ्यातून आपल्या सगळ्यांसाठी विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की आपण या डिजिटल जगात वावरताना कंपन्यांच्या सुरक्षित असण्याच्या दाव्यांवर कितपत विश्वास ठेवायचा आणि आपण स्वतः किती जागरूक राहायला हवं. कोणती माहिती आपण ऑनलाईन देतोय, का देतोय, कुठे देतोय, याचा पुन्हा एकदा विचार करण्याची गरज आहे का? काय वाटतं?
खरंय, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे.